नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हे बघा, तुरीच्या शेंगांचे गोळे म्हणजे तुरीचे सोले ह्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात मिळतात. तर आपण जेवढी होईल तेवढी वेगवेगळ्या प्रकारची भाजी बनवून खाणार आहोत. तर त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेगवेगळी रेसिपी म्हणा आणि वेगवेगळे व्हिडिओ पाहत राहा. तर चला मग आपण तुरीचे सोले मस्त भाजून घेऊया. तर खरपूस असे जास्त नाही पण थोडेसे असे भाजून घेऊया. त्यासाठी लागणार आहे हिरवी मिरची, लसूण, आलं आणि मेन म्हणजे महत्त्वाची हिरवी चिंच. तर बघा, तुरीचे सोले असे भाजून झाले आहेत. आता आपण एकदम सोपी रेसिपी आहे, तर ही पातळ आमटी करणार आहोत. मी तुम्हाला भजीचा वेगळा प्रकार दाखवलाच होता, तर ही पण एक प्रकाराची भजीच आहे, पण ही पातळ भजी भजी आहे. तर यासोबत भात पण खाऊ शकतो आणि भाकरीसुद्धा खाऊ शकतो आणि खाण्यासाठी एवढी सुंदर लागते ना, तर सांगून ऐकून समाधान होणार नाही, त्यासाठी खाऊनच बघावी लागेल. तर चला मग बनवूया. तर मस्त भाजून घेतलेले सोले आता वाटून घेतले आहेत, अबडधबड, जास्त बारीक नाही. आणि मिरची पण भाजून घेतली आहे, तीसुद्धा मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर बघा, सोले पण थंड झाले होते थोड्यापैकी थोडेसे, तर ते मिक्सरला फिरवून घेतले आणि मिरची पण मिरची मी मिक्सरला फिरवून घेतली, म्हणजेच वाटून घेतलं आहे. तर आता घातलं आहे तेल, जिरं, मोहरी, हिंग आणि तयार केलेलं लसूणचं अद्रकचं खलबत्त्यात कुटलेलं वाटण. तर आता मिक्स करूया. थोडं एक दीड मापच तेल घालायचं, जास्त प्रमाणात तेल नाही. तर हे बघा, अशा प्रकारे मिक्सरला मी हे वाटून घेतलेलं आहे. तर आता हिरवी मिरची कच्ची असल्या थोडीशी भाजलीच होती, पण उग्र वास येईल म्हणून आपण तेलावर तिलासुद्धा फिरवून घेणार आहोत. तर लसूण आणि हे असं थोडंसं लाल रंगावर झालेलं आहे. आता त्यात घालणार आहे मी हळद. तर हळद थोडीशी अशी मिक तेलावर परतून घेऊया. तर एका हाताने व्हिडिओ आहे, दाखवता येत नाही, मिक्सरचं भांडं हाताने उचलता येत नाही आहे. तर मी तुम्हाला एकदा दाखवलं असं करून आणि आता दोन्ही हाताने मिक्स करून घेणार आहे. आणि ही चिंचेचं पाणी पण थंड झालं आहे आता, तर ती चिंच मस्त अशी कुस्करून घेते. तर पाणी अगोदरच उकळवून घेतलं होतं, कारण ते थंड झाल्यावरच आपल्याला कुस्करता येतं. तर बघा, फोडणी देऊन घेतली आहे मी. तर जिरं मोहरी लाल झाल्याच्यानंतर आपण जेवढं आवश्यकता आहे तेवढं पाणी घालून घेऊया. तर खरंच एका हाताने व्हिडिओ करायला अवघडच जातो. तर कुठला उभा व्हिडिओ आलाय बघा. तर पाण्याला उकळी आली आहे आता. तर आता चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि वरती कोथिंबीर घालूया थोडीशी.
तर छान अशी उकळी आल्याच्या नंतर आपण ते थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालूया, जाडसरच कुटलेलं, दाताखाली आल्यावर छान लागतं. आणि हे आपण तुरीच्या सोल्याचं वाटण तयार केलेलं आहे, ते आता घालून घेऊया. बघा एका हाताने भांडं धरून आपण मिक्स करतो, पण मोबाईल एका हातात असल्यामुळे जमत नाहीये. तर बघा खूप सुंदर लागते ही भजी, भजीच म्हणतो आम्ही, पातळ भजी. तर तुरीच्या सोल्याची पातळ भजी खूप छान लागते. तर थोडंसं सा उरवून ठेवूया ते सोल्याचं कूट. त्यामध्ये घालणार आहे दोन अडीच चमचे बेसन पीठ. ते आता कोमट पाण्यामध्ये म्हणा, थंड पाण्यामध्ये तरी चालतं, असं मिक्स कालवून कालवून घेऊया त्याला. पातळच आहे बघा, एवढं काय जाडसर नाही. तर हे बघा छान उकळी आली आहे, सोले शिजले गेले आहेत आणि ते थोडंसं आपण तयार केलेलं बेसनचं पाणी आणि थोडंसं तुरीच्या सोल्याचं कूट राहिलं होतं. तर एक प्रकारचं हे तुरीच्या सोल्याचं बेसनही म्हणू शकतो आपण. खूप सुंदर लागतं आणि आंबट असल्यामुळे, आणि तेही हिरव्या चिंचेचं आंबट आणि हिरव्या मिरचीची भा आमटी, सुगंध एवढा सुंदर येतो, तोंडाला पाणी तर सुटलेलं आहेच, कारण मी बनवली पण आहे आणि खाल्ली पण आहे. तर पाणी तर सुटतंच तोंडाला, कारण हा आमचा फेवरेट पदार्थ आहे, कारण आम्ही लहानपणापासून खात आलेलो आहो आणि खातो अजून पण, पण मुलांना पण खूप आवडतो. तर आता छान उकळी करून घेऊया. मस्त टम्म फुगलेली ज्वारीची भाकर पण बनवूया आपण. चपातीबरोबर त्याचा स्वाद एवढा वाढत नाही तेवढा ज्वारीच्या भाकरीबरोबर वाढतो. तर मस्त अशी ज्वारीची भाकर करून घेतली आहे आणि तुरीच्या सोल्याचं बेसन म्हणा, आमटी म्हणा, आम्ही तर तुरीच्या शेंगाची पातळ भजीच म्हणतो. तर मस्त अशी भाकर पण भाजून झालेली आहे आणि भजी तर तयारच आहे आपली. तर आणखीन थोडी वरती कोथिंबीर भुरभुरूया आणि खाण्यासाठी सर्व करूया. सुंदर अशी हिरव्या तुरीच्या सोल्याची भजी. तर बघा आता मी तुम्हाला दाखवते. तर आत्ता मी एडिटिंग करायला शिकत आहे, म्हणजे मला एवढी काही जमत नाही, पण प्लीज समजून घ्या, थोडी उभी आडवी व्हिडिओमध्ये कळत नाही मला. हे बघा मस्त ज्वारीची भाकर, कांदा आणि तयार केलेली आपली तुरीच्या सोल्याची भजी तुम्हाला कशी वाटली बघा. सोपी आहे एकदम आणि रुचकर तर भरपूरच आहे. ह्या दिवसात शेंगा मिळ-, मिळतात म्हणून आपण करून खाऊ शकतो. एरवी तर काय आपण करू शकणार नाही ओल्या तुरीच्या सोल्याची भजी. तर लिंबू मी, कारण ची हिरवी चिंच आहे, नाही घालायचं, पण मी असंच घेतलं आहे. तर आमची मुलं जेवढं आंबट दिलं तेवढं खातात, तर पण नाही घातलं तर काय हरकत नाही, कारण हिरवी चिंच त्यामध्ये आहेच. तर बघा या मग तुम्ही पण तुरीच्या सोल्याची भजी खायला. मग बघितली तर आहेच तुम्ही सगळी रेसिपी. तर पाव किलो घेऊन या आणि मस्त बनवून खावा, खूप सुंदर लागते. आणि त्यासोबत ज्वारीची भाकर ही हवीच. तर मस्त असं ज्वारीच्या भाकरीबरोबर हिरव्या सोल्याची भजी करून नक्की ट्राय करा आणि मस्त गरमागरम संध्याकाळच्या टायमाला खा. डब्याला वगैरे नेता येणार नाही, पण घरी खाण्यासाठी खूप सुंदर अशी अप्रतिम, तुमचा जो कोणचा फेवरेट पदार्थ असेल त्यापेक्षाही सुंदर लागते ही तुरीच्या सोल्याची आमटी. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.